नमस्कार, व्हायरल मराठी न्यूजमध्ये सर्वांचे स्वागत. राज्य देश विदेशातल्या बातम्या बघण्यासाठी तसेच विशेष राजकारणातल्या बातम्या बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. या चॅनलच्या माध्यमातून विधानसभांचा आढावा आपण घेत असतो. आज नगर जिल्ह्यातील पारनेर विधानसभेचा आढावा आपण घेणार आहोत. पारनेरमध्ये दोन हजार एकोणावीसची परिस्थिती काय होती आणि दोन हजार चोवीसला परिस्थिती काय असेल हे अवघ्या काही येणाऱ्या मिनिटामध्ये आपण समजून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. दोन हजार एकोणावीसला शिवसेनेचे विजय आवटी आणि राष्ट्रवादीचे निलेश लंके यांच्या प्रमुख लढतीमध्ये निलेश लंके यांनी आवटी यांचा पराभव केला. दोन हजार चारपासून आवटी हे या मतदारसंघाचं नेतृत्व करायचे. अँटी इन्कम्बन्सीचा फटका नक्कीच आवटी यांना मिळाला. दोन हजार एकोणावीसला निलेश लंके या मतदारसंघात विजयी झाले. दोन हजार चोवीसला मात्र निलेश लंके खासदार झाल्यानंतर त्यांच्या पत्नी राणीताई लंके या मतदारसंघात फिरताना दिसत आहेत. राणीताई लंके अतिशय दांडगा जनसंपर्क त्यांचासुद्धा आहे. त्या माजी जिल्हा परिषद सदस्यसुद्धा आहेत. सुपा गटातून त्या माजी जिल्हा परिषद सदस्य राहिलेल्या आहेत आणि अतिशय शांत संयमी नेतृत्व त्यांचं आहे. नक्कीच निलेश लंके यांचा फायदा त्यांना होईल हे शंभर टक्के खरे जरी असलं तरी निलेश लंके यांनी शिवसेनेला शब्द दिला आहे की मी खासदार झालो तर ही जागा शिवसेनेकडे म्हणजे उद्धव ठाकरे गटाकडे सोडल्या जाईल. नक्कीच निलेश लंके तो शब्द पाळतात का की येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत स्वतःच्या पत्नीसाठी हा मतदारसंघ राखून ठेवतात, हे येणारा काळ ठरवणार आहे. नक्कीच त्या जर आमदारकीसाठी उभ्या राहिल्या तर जनता त्यांना स्वीकारेल का? अतिशय साधी राणी त्यांची आहे. नक्कीच साधी राणी आणि अतिशय सोज्वळ स्वभावाच्यासुद्धा त्या आहेत. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.